का फोन केलता हो? आकाबाईंनी फोन केलता.
आता?
हा, मगाशी.
काय माहिती.
मी कामात होते, त्याच्यामुळे उचललाच नाही.
काय माहिती, ते केला असेल.
कधी आला हो रात्री?
लवकरच आलो आम्ही, 3 वाजता आलतो.
कशाचं 3 वाजता? मी बराच वेळ इथं होते.
नाही, इथं नाही आलं 3 वाजता, करमाळ्यात आलतो. लय पाऊस, मरणाचा पाऊस लागला. मग ते म्हणलं आमल्याची गाडी द्यायची आई. म्हणलं मी नसते इथं ह्याच्यापाशी याचा गाडी देऊन लागला पाऊस आहे. म्हणलं चल तिकडं तू. मग गेलो, ती 5 वाजले तिथंच.
तो नाही आला ना गावातला?
कोण?
ते पोरगं यायचं होतं ते.
नाही ना, त्याला फोन केला जणू, तर ते म्हणला की ते नाही आला तरी ते बाहेर गेला घेऊन, आणि ते नाही आला तरी 2-3 दिवसात आणि मला येणारच आहे.
आणि ही लाईट आली का तुमच्यात?
काय माहिती?
देऊन येते ह्याला काय माहिती बाय, होती का नाही चार्जिंग. रात्रभर होता 2 वाजूस तर. कुत्री बाहेरच बसलेली बाया. नाही अहो, चार्जिंग झाली का नाही काय माहिती. 2 वाजेपर्यंत होतं पण बघितलंच नाही आम्ही. ती चार्जिंग होती का नाही होती ती पण दाखवा ना त्यात.
होय का?
भाजी करायची असते ना अजून?
भाजी गॅस आणला बघ, करायची भाजी.
बरं झालं पावसा पाण्याचं, तिथंच करायचे की चपात्या मग.
म्हणलं पाऊस आला संध्याकाळच्याला, संध्याकाळ येतो पाऊस. मग तिकडं लई अंधारात भेव वाटतं. काट्या दुसरं नाही मला कशाच भेव वाटत.
उलट दूर नाही, काय नाही, काय नाही, निवांत या.
हा, कोणी केलं म्हणून नाही तर इथून कुत्र आगी डासाळ्या असते की सगळ्याला.
12 वाजले तर.
हा, वाजलेच ना.
म्हणलं का फोन केला काय माहिती, ह्याच्यासाठीच केला असं, नाहीतर मला वाटलं म्हणलं ते गावातलं हीच आलं त्याच्यामुळे म्हणलं केला असं ह्यांनी. हा, म्हणून मग परत आले.
नाही आलं. त्याला त्याच्या भावाकडे गेला.
रात्री लाईट आली होती का? रात्री पण नव्हती.
नाही ना, मग ती काय आता वायर म्हणलं त्यामुळे बोललं होतं वायर म्हणून आता उलट जोडलं होतं. गावातलं एक पोरगं बोललं होतं.
हां.
ती वायर म्हणत आहे, त्याने उलट जोडलं होतं, मोटराच्या ह्याच्यावर जोडलं होतं.
देऊनच येते. हड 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 हड. हा ना किती कुत्र्याला बघा बरं, ह्याला चार्जिंग आहे का नाही काय माहिती बाय. रात्री 2 वाजेपर्यंत लावला होता, मग झाली का नाही काय माहिती. त्याला बल दाखवीना धड काहीच व्हायना.
बघा बरं झाली का? तुमच्या मोबाईल आहे का चार्जिंग?
नाही ना, ती ही होत त्याला काय.
हां. बघा बरं लावून.
ही काय इथं ही बिळ्या नाहीत होय.
हां.
ह्याच्यात लाईटी लागतात, ही एक झाली की दुसरी लागते, दुसरी लागली की ही
काय माहिती बाय, मला नाही माहिती, मी कधी बघितलं बी नाही ते, मला माहित नाही. झाली का बघा फक्त. काल नव्हती ना?
नव्हती, रात्री संपली होती सगळी.
2 वाजेपर्यंत होता चार्जिंगला, मग ती काय माहिती झाली का नाही.
त्यासाठीच केलता रात्री फोन, म्हणलं लावली का माझा मोबाईल म्हणलं.
मी तेव्हा झोपले होते, झोपीतनं उठून तुमचा फोन उचलला होता मी.
एकदा आधी तुमच्यासारखा सेम नंबर होता, ती म्हणला वरवंडला लागलाय, वरवंडला म्हातारा म्हणला. आणि परत दुसरा दुसरा नंबर हुडकला आणि लावला आहे.
चुकीचा लागला असं. बघा की ह्याला चार्जिंग झाली का?
पिन कुठं बघते, पिन नाही त्याची, पिन मी घरात ठेवली, कुणास ठेवली.
हडे.
मला विसरायचं होतं म्हणून फोन केला. कपड्याला साबण नाही मग मला. माझ्याला काही होतं माहिती का, बारका मोबाईल असल्यामुळे एक एक एखादी कांडी असली तरी लगेच हे झाली चालू.
झाली लागती ना? झाली झाली. हड. किती रुपयाच्या म्हणजे किती ऐकल्या बरं तुम्ही आतापर्यंत कोंबड्या आणि कोंबडं?
त्याची आई कोंबड्या करताना म्हटलं ऐकले असेल की. 2-3 हजाराचे ऐकले असतील.
हे आपण असते ना की अजून 50-60 सगळ्या मिळून.
ठेवय.
हा,
50 आहेत असते ना अजून बी सगळ्या मिळून. नसत्यात पण.
पण पाऊस आला का लय वैताग देतात बा ह्या कोंबड्या.
हा.
आमच्या इथं दोन चारच आहेत, पण सारखं त्यांना हाणून हाणून कटाळा वैताग घेऊन जातो.
म्हणून कोंबडं इकून टाकायचं सगळं मूर्ती तिकडे.
कोंबडं 9 होतं वाटतं ना, त्यातलं निमार्द एक एक दोन तीन चार पाच सहा सात, सात आठ आहेत.
आठ आहे इथं. काल एक इकला, नऊ आहेत नऊ. मुकांड्या आहेत.
कावळा येऊन बसलाय त्याला म्हणा तुला काय बारकी पिलं तोय आता न्यायला उचलून.
हे हा. पण कोंबड्यातलंय त्याच्यामुळे. भातामुळं. आता नाही कोंबड्या कावळ्यांना बारकी तिथं असल्यावर.